So hey guys, welcome back to my YouTube channel. तुमचं परत एकदा नव्याने स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर गाईज, मी आता चाललोय बाबांच्या दर्शनासाठी. तर खूप मजा येणार आहे ह्या ब्लॉगमध्ये, तर लास्टपर्यंत आणि माझ्या ब्लॉगला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढे, बाय. तर गाईज, आता मी पोहोचलोय बस स्टॉपच्या इथे. आता इथून आम्हाला बस घ्यायला येणार आहे, शिर्डीपर्यंत पोहोचवणार आहे ती बस. तर चला भेटतो बसमध्ये, चला बाय. आता काय इथे बघा, what is your, बघा ब्लॉग चालू केला कॅमेरा तर पळतात. What is your name?
Supriya.
What is your name?
Aditi.
And what is your name?
Style.
आणि समूह आदू समूह, what समूह पळते. What is your name? ही ना लाफ्टर क्वीन आहे, queen. You are right, you are right. आमच्या अजून बसच येत नाहीये. सगळे उभं राहिले, फोटो काढतात ते नुसते फोटो. हिने तर हे बघा, हिने तर अल्बम भरलाय या पोरीने. आणि या तर बाबा इथं बाबा एअरपोर्ट लुक करून आले इथं आउटफिट. हा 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 हो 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 हो. बाकीचे दोघं जण येतात तिकडून. थांबा, तुम्हाला तुम्हाला दिसत नसतील. हे बघा, हे दोघं पण आमच्या सोबतच आहेत. आता बस आल्यावर भेटतो, बस आल्यावर. चला आता guys, bye bye. What is your name <laughs> and what is your name? अरे दोनशे रुपये. याची केस बघा, गवत बघा, गवत.
केस काय नाही कापत आहे?
तर काय आता फायनली आम्हाला बस भेटली जाण्यासाठी शिर्डीला. तर आता बघा आमची एवढे जण आहेत. हे बघा इकडे हा एक आहे मोये मोये. आता खूप थंडी आहे काय इथं. हे बघा स्वेटर बिटर घेऊन चाललोय. तर चला भेटू पुढे. प्रवास चालू नाही झाला तर डायरेक्ट झोपायला चालू झाला. झोपतोय. हे बघ हातरून आणले बॅगेमध्ये, ते कपडे कमी हातरून जास्त. साईज रात्रीचे वाजलेत बारा आणि आमचा आता निघालो, म्हणजे मग अर्ध्यापर्यंत पोहोचलोय. सगळे झोपलेत, मी पण आता झोपतो. तुम्हाला जेवणाची इथे भेटतो आता. तर गाईज आता मी हॉटेल जवळ पोहोचलोय. हे बघा हॉटेल. आता काय खातो, काहीतरी खातो आणि भेटतो तुम्हाला पुढे. आता वाजलेत रात्रीचे तीन वाजलेत. हे बघा किती बस आहेत बघा इकडे.
तर गाईस चला तुम्हाला पुढे भेटतो आता, बाय. सो गाईस फायनली मी शिर्डीमध्ये एंटर करतोय बघा. हा गेट आलोय बाबांच्या दरबारमध्ये. आता घरी रूम मध्ये जातो, फ्रेश होतो आणि आपले कपडे घालून जातो बाबांचे दर्शन घ्यायला. तर त्याला तुम्हाला रूमच्या इथे भेटतो. बाबांची आरती चालू आहे गाईस. हे बघा बाबांचं मंदिर बघा. आत इथं आतमध्ये मूर्ती, आतमध्ये फोन अलाउड नाही म्हणून तुम्हाला बाहेरूनच दाखवतो. बघा the girls rooms किती स्वच्छ आणि किती क्लीनलीनेस आहे बघा रूम मध्ये. हे बघा बॅगा पण एकदम परफेक्ट एका जागेवर ठेवलेत, घडी नाही मोडली आहे चादरीची. आणि तुम्हाला बॉईज रूम दाखवतो,
झोपत नाही ना.
आणि तुम्हाला बॉईज रूम दाखवतो, चला या. आणि बॉईज रूमला सादर करत आहे हे बघा बॉईज रूम. हे बघा The boys, चादर इकडे बघा, इथे कपडे, हा बघा उघडा जो बसलाय, हे बघा कुर्ता बिरता आहे बघा.
The boy.
असे रूम्स आहेत आमचे. तुम्ही पोरी आणि पोरांमध्ये बघा काय,
म्हणून आम्हाला कुठे नेत नाही पोरं, काय आम्ही जातो.
चला भेटतो पुढे तुम्हाला. तर गाईज मी पूर्णपणे तयार झालोय बाबांचे दर्शन घेण्यासाठी, पण मी फोन आतमध्ये घेऊन नाही जाणार कारण की मंदिरामध्ये फोन अलाउड नाही, म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट दर्शन झाल्यावर भेटतो. आणि बघा इथं मंदिर आहे, हे मंदिर आहे, हे बघा इथून लाईन आहे. तर तुम्हाला पुढे दर्शन झा दर्शन करून येतो आणि पुढे भेटतो. चला बाय. टेरेस मधून मंदिरचा लुक बघा गाईस, कळस बघा मंदिरचा.
तर काय आता आमचं फायनली दर्शन झालंय आणि एकदम नीट आणि चांगल्या पद्धतीने दर्शन झालं. आता आम्ही रूम्सवर आलोय, इथं फोटो काढायला आलोय. परत आम्ही वरती आलो टॅरेसवर. हे बघा बाबांचं मंदिर आणि हिचे फोटो काढायचे आहेत. हे बघा दुपारचे वाजलेले आहेत, दुपारचे पण नाही, सकाळचे साडेदहा वाजलेले आहेत.
साडे दहा पर्यंत मस्त दर्शन झालं.
अर्ध्या अर्ध्या तासात फक्त दर्शन झालं आमचं, अर्धा तास, कायच लाईन नाही. बाबांची कृपा आहे, झालं दर्शन. बाबांनी बोलवलं, आम्ही आलो, दर्शन पण आमचं नीट झालं. तसं तर मग जेवणाच इथं भेटतो. चला बाय. इथं झुमके आहेत, कोणाला पाहिजे असेल तर मला डी एम करा, मी घेऊन देतो. पैसे तुमचे पण पै मी घेतो तुम्हाला, पैसे मला गुगल पे करा. झुमके आहेत, हे बघा डॉल्स आहेत, भावल्या भावल्या बोलतात ना. आले इने इने ड्रेसिंग चेंज, आज जज्बात बदल दिए, कानून बदल दिए, सब बदल दिए दोनों ने. तर आता मी चाललोय जेवायला. तुम्हाला माहिती असेल शिर्डीमध्ये जेवण असतं, म्हणजे संतांचं जेवण असतं, तेच खायला चाललोय. खूप भारी असतं ते, त्यांची टेस्ट पण चांगली असते. तर त्याला भेटू तिकडे. झेंडू बाम अल्ट्रा पॉवर बोलतात ना, दोन हजार म्हणजे वर्षाचे एकदम बेस्ट गिफ्ट भेटलेले सिद्धू आदाला. बाबांची मोठी स्टॅच्यू आहे मोठा, बघू शकतात तुम्ही. दिसत नाही कारण की सूर्य डोक्यावरच आहे म्हणून. बघा बाबांची मूर्ती, हे असं आहे, खालून कमळ आहे. तिथे लहान पोरांना खेळण्यासाठी आहे. आणि इथं बाबांची मूर्ती किती भारी बनवली आणि किती उंच आहे बघा. अजून ती बघा, ती लाईनीमध्ये आहे, ती झोपली बघा, ही नाही अजून लाईनीमध्ये आहेच. प्रसाद मध्ये एवढी हावरी आहे नाही.
चला पुढे भेटतो. गाईज एका व्लॉगरला बघा थैला पकडायला देतात, एका व्लॉगरला थैला पकडायला देतात आणि हे लोक बघा एकदम आरामशीर येतात ते. आता आम्ही तिकीट बुक केली आहे एसीची. हे बघा टोपी घेतली आहे. हे बघा बाबांची मूर्ती बघा किती मोठी आहे.
ए इकडे आहे. ए पतू
<laughs> जरा उन्हातून सावलीत आल्यावर जरा वेगळीच मजा येते.
नाही खाली आहे ना, हे काय
मला पण घेतो.
हे इकडूनच घेतली होती मी.
गाईस आता मंदिरामध्ये आरती चालू आहे. आता लाइटिंग लावतात ते, बावीस तारखेची तयारी चालू आहे. हे बघा गाईस बाबांच्या मंदिराला म्हणजे लाइटिंगनी साईबाबाचा साईबाबाचा स्टॅच्यू लावलाय. हे बघा लाइटिंग. रात्रीची शिर्डी बघा रात्रीची. हे बघा अजून काम चालू आहे. तर काय आता मी निघालोय जेवायला हॉटेलकडे. म्हणजे इथं बाहेर हॉटेल्स असतात असतात ना तिथे. आता लोक येतात ते मागून, आळशी खूप आहेत ते लोक आहे ना, मी बोलल्याशिवाय येणारच नाही, म्हणून मी पहिला आलोय पुढे. आणि तुम्हाला डायरेक्ट आता हॉटेल जवळ जाऊन भेटतो. चला बाय. तर काय आता मी हॉटेलला पोहोचलोय, जेवण करतो. तुम्ही हॉटेल वाग सगळे बसलेत. आता खातो आणि भेटतो तुम्हाला. जेवण पण दाखवतो आम्ही काय मागवलंय ते, आणि भेटतो तुम्हाला. चला बाय. आमचं काही जेवण आलंय जेवायला. काय ग्लास ग्लॉस काय कुठली थाली आहे का? डिलक्स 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 थाली आम्हाला आली आहे. खातो आणि भेटतो तुम्हाला पुढे. हे बघा डिलक्स डिलक्स तुम्हाला पुढे भेटतो. हे बघा थाली आम्ही आता संपवली आहे सगळी. तिथं चालू आहे अजून, अर्धे खातात आहे.
ए बडीशॉपमध्ये वाटतं ते हे टाकलंय खडी साखर. चला तुम्हाला आता हॉलमध्ये जाऊन भेटतो. तर काय आता मी निघालोय बसच्या बस स्टॉपला, तिथे आमची बस येणार आहे मुंबईला जायला, स्लीपर बस. हे बघा सगळे चाललोय.
कुठे गेला तो?
आता तुम्हाला भेटतो मी बस जवळ. चला बाय.
साई बाबा के शिर्डी के राजा की पंचवटीचा राजा.
जय जय. सो गाईस फायनली मी घरी पोहोचलो. वाजले सकाळचे सहा. जे पोरं हा व्लॉग मी इकडेच एंड करतो. खूप मजा येणार या व्लॉगमध्ये, खूप लास्टपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्लॉगला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटू पुढे.